Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी शाहिद खेरडकर, सह्याद्री समाचारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूयात एक विशेष बातमी.
या ठिकाणी दीपप्रज्वलन होत आहे. एक एक सर्व जीवन प्रकाशमय व्हावं यासाठी हे पवित्र हे दीपप्रज्वलन आहे. माणसाच्या मनाची ज्योत चांगलं आहे तर आहे यातील हे परंपरेचा प्रकाश आहे, खूप चांगल्या नात्याचा प्रकाश आहे. आपल्याला मनपूर्वक स्वागत आहे. लाभलेले आहे, या मंचावरती विराजमान आहे. आणि या ठिकाणी सन्मान होत असताना आपल्यामध्ये खूप उत्साह असला पाहिजे. त्याच्याबद्दलचं प्रेम आपण टाळीच्या माध्यमातून व्यक्त करायचं आहे. अभिषेक प्रसाद यांच्या शुभ हस्ते. यानंतर सन्मान्य संजय तायडे, तालुकाध्यक्ष सन्मान्य प्रशांत मोरे, माजी नगरसेवक सन्मान्य सन्मान करत आहे. आपण शुभ हस्ते सन्मान्य महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस यांचे देखील या ठिकाणी सन्मान होईल. सन्मान्य सन्मान केलेला आहे. करत आहे. कार्यक्रमात. आपण आपण नागरिकांचे वैशिष्ट्य आपले मनपूर्वक सत्कार केल्यावर आपल्या सर्वांची उत्सर्जन भाग आहे आणि गरजलाय महाराष्ट्राला संघर्ष राजकारणाचा काळ आहे. महाराष्ट्राच्या धर्तीवरती महाराष्ट्राच्या धर्तीवरती आहे एक महान असा मुकुट आणि स्वराज्य शिरावरती सरदार आहे. मंत्रिपदाचा मुकुट, मंत्रिपदाचा मुकुट सरदाराचा सत्कार या ठिकाणी होत आहे. जोरदार टाळ्या होऊ द्या आदरणीय शेखर निकमांसाठी. हा नागरिक सत्कार आहे, आपल्या सर्वांच्या वतीने हा सत्कार आहे आणि तुम्ही प्रत्येक सर्व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आहे.
सगळे लोक खास खाली बसले का? आपण सगळे प्रमुख मंडळी आहेत, मान्यवर मंडळी आहेत. एखाद्याचं नाव घेतलं नाही तर रागावून घेऊ नका. आपण सर्व आदरणीय मान्यवर, माझ्या सगळ्या भगिनी पूजा सोडून उर्वरित सगळे वडीलधारे, तरुण मित्र, बंधू आणि भगिनी, खरं म्हटलं तर आपल्याला मला कल्पना आहे की आपले ऋण, आपल्या कृतज्ञता, आपले आभार आभार मानायचे नाहीत, आपण एका कुटुंबातले आहोत. ही मानत असताना थोडा वेळ निश्चितपणे झाला, कारण निवडणुका झाल्या, निवडणुकीनंतर लगेच आपण एकत्र येणार होतो, परंतु माझं मुलाचं कॉन्व्होकेशन होतं, त्यामध्ये दहा दिवस गेले, लगेच अधिवेशन लागलं आणि नंतर हा कार्यक्रम एकदा ठरला, परत काही अडचणी आल्या, आज हा कार्यक्रम घेण्याचा योग आला. कार्यक्रम घेण्यापेक्षा आपल्या सगळ्यांचे आभार मानणं हाच खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचा उद्देश. आणि मी मनापासून महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांचं, एखाद्याचं नाव घेतलं तर खऱ्या अर्थाने काम करणाऱ्याचं नाव माझ्याकडून राहू शकतं, त्यामुळे कोणाचंही नाव घेत न घेता महायुतीच्या महिला कार्यकर्त्या, तरुण कार्यकर्ते, वडीलधारे कार्यकर्ते, सिनियर कार्यकर्ते, महायुतीचे सर्व नेते मंडळी ज्यांनी विश्वास दाखवला ते आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय अजितदादा, सुनीलजी तटकरे, त्याचबरोबर आपल्या सगळ्यांना वेळोवेळी मदत करणारे रवींद्र चव्हाण साहेब, आपले पालकमंत्री आदरणीय उदयजी सामंत साहेब, या सगळ्यांनी विश्वास दाखवून उमेदवारी सर्वार्थाने महायुतीच्या माध्यमातून मला दिली. उमेदवारी दिल्यानंतर आपण प्रचाराला सुरुवात केली. मला सांगायला नेहमीच आनंद वाटत होता की मी नेहमी जिथं जिथं जाईन तिथं सांगत होतो, ज्या ज्यावेळी पक्षाच्या आमच्या मीटिंग होत्या त्या त्यावेळी सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे की मूळला सांगितलेलं आहे की चिपळूण संगमेश्वर मतदारसंघामध्ये कुठचंही महायुती म्हणून कुठचाही डिस्प्यूट नसलेला माझ्या माहितीप्रमाणे एकमेव मतदारसंघ आपला होता. आणि ह्या सगळ्याचं श्रेय जर कोणाला द्यायचं झालं असेल तर आपल्या सर्व कार्यकर्त्यांना, मग भाजपचा कार्यकर्ता असेल, शिवसेनेचा शिंदे गटाचा कार्यकर्ता असेल, आरपीआयचा कार्यकर्ता असेल, इतर छोट्या मित्र पक्षाचे कार्यकर्ते असतील आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांची ही जबाबदारीच होती. त्यामुळे या सगळ्यांनी एकत्रितपणे खूप चांगला समन्वय राखला आणि हा समन्वयाचा खऱ्या अर्थाने आपल्याला विजयात रूपांतर करता आलं हे तू निव्वळ तुमच्या श्रमामुळे आणि केलेल्या कामामुळे आले, याची जाणीव मला मनापासून. कोणी कोणी म्हटलं मताधिक्याबाबत देखील काही लोक बोलले, परंतु प्रत्येक निवडणूक ही वेगवेगळी आहे, प्रत्येक निवडणुकीला संदर्भ वेगळे असतात. या निवडणुकीमध्ये आपल्याला जरी तुम्ही सगळेजण म्हणत असलात ते मी पहिल्यापासून सांगत होतो की निवडणूक ही आपली आव्हानात्मक आहे, त्याची कारणं अनेक आहेत. त्या कारणामध्ये आज जायची तर वेळ नाही, कारण कुठची निवडणूक असेल त्या समोरचा देखील तेवढ्याच ताकदीने उतरत असतो.
म्हणून आपण म्हणून चालत नाही की हे वापरलं म्हणून हे झालं, ते वापरलं म्हणून ते झालं. आपल्याला आपलं काम करत असताना आपल्या बाबींपर घेऊनच लोकांपर्यंत आपण गेलं पाहिजे. आणि मला वाटतं ही सगळ्या परिस्थितीत तुम्ही सर्वजण ठाम होतात. विशेषतः छोटा छोटा कार्यकर्ता आपला महायुतीचा प्रत्येक ठिकाणी अतिशय उत्तम पद्धतीने काम करत होता. त्यांनी कधी बघितलं नाही की हा राष्ट्रवादीचा उमेदवार आहे, घड्याळ्या चिन्हावर निवडणूक लढवले, आज खाल मागे मोहम्मदभाई बसले, त्यांनी देखील प्रचंड मेहनत केली. या सगळ्यांच्या एकत्रित प्रयत्नामुळेच हे यश मिळू शकलंय. म्हणून पुन्हा एकदा मी मनापासून नम्रतेपूर्वक आपल्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देईन. आपल्या वडीलधाऱ्यांबद्दल ऋण आणि कृतज्ञता व्यक्त करेन. या सगळ्या विजयामध्ये पत्रकार मित्रांचा देखील वाटा तेवढाच होता. त्यांनी त्यांनी आपापल्या ठिकाणी आपापल्या परीने ज्या ज्या चांगल्या बातम्या आहेत त्या त्या दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे हा सगळ्याचा परिपाक म्हणून आपल्याला विजयात रूपांतर करता. ठीक आहे, काही ठिकाणी मताधिक्य कमी जास्त होत असत, काही वेळा काम न करताना देखील मतं पडतात, काही वेळा काम करून सुद्धा मतं पडत. पहिल्या इलेक्शनमध्ये ह्या शहराने दुसऱ्या इलेक्शनला एकोणीसला चिपळूण शहराने मला आठ हजारचं मताधिक्य दिलं होतं आणि याची जाणीव मला निश्चितपणे तेव्हापासून. आताची परिस्थिती थोडीशी वेगळी होती, अनेक आव्हानं होती, माझ्याबद्दल काही समज गैरसमज वेगवेगळ्या पद्धतीने पसरवण्याचं काम देखील झालं होतं. आणि ह्या सगळ्याचा मिळून जरी आपण असलो ते मी तुम्हाला सांगायला नम्रतापूर्वक सांगेन की चिपळूण शहराचा देखील या विजयामध्ये खूप मोठा वाटा आहे, कारण आपल्याला पडलेली मतं बारा हजारच्या वरती आहे, हे देखील आपण लक्षात घेतलं. ही जर आठ हजार राहिली असती तर आपण विजय पण गेलो असतो का, हाही विचार आपण केला पाहिजे. त्यामुळे जे पॉझिटिव्ह आहे ते घेऊन पुढचं काम करण्याची भूमिका आपण ठरवली. मलाही वाटलं होतं माझ्या गावामध्ये मी नव्वद कोटीचं धरण आणलंय, मी दीडशे कोटीची कामं केले, मागच्या वेळी चार हजारचं लीड मिळालं, यावेळी साडेचार हजारचं मिळेल, मी कुठेतरी अडीच पावणे तीन हजारावर राहिलो. याचं कारण पण आपण शोधली पाहिजेत. काही वेळा आमच्याही चुका झालेल्या असतात, काही वेळा आपण गृहीत धरून जात असतो, हे सगळं केलंय म्हणजे आपोआप होईल अशा समजात पण आपण असतो. परंतु हे सगळं करत असताना एक चांगल्या पद्धतीचं काम सर्वसामान्य तुम्ही सर्वांनी केलं, विशेषतः महिला भगिनींचा ज्याचा उल्लेख मगाशी केला, उमेश सकपाळनी केला, त्यांनाही मनापासून मी धन्यवाद देईन. नुसतं चिपळूण पुरतं नाही तर संगमेश्वर मतदारसंघामध्ये पण टोकाटोक्याच्या शेवटच्या वाडीमध्ये जर कोणी काम केलं असेल आणि जर जागृतपणे काम केलं असेल ते महिला भगिनींनी केलं आणि मला वाटतं त्याचमुळे आपल्याला विजय मिळू शकतो. थोडेसे आम्ही मंडळी भ्रमात थोडंसं ह्याच्यात होतो, केलेली काम आहेत आपोआप होऊन जाईल, परंतु महिला भगिनी जागृत राहिल्या म्हणूनच हे शक्य झालं आणि याची जाणीव मला निश्चितपणे राहील, पुढेही राहणार. आज हे काम करत असताना अनेक आव्हानं होती, परंतु या आव्हानामध्ये पण मी मला सांगायला आनंद वाटेल, आपल्याकडे जे ज्या अल्पसंख्याक समाजाचे कार्यकर्ते होते, मी मुद्दाम नाव घेत नाही, परंतु जे जे होते ते ठामपणे ज्या ज्या अडचणीला तोंड देत तिथं तिथं उभे राहिले आणि म्हणून त्यांचाही मताच्या वाट्यात आपल्याला चांगला हमखास आला. हे सगळं करत असताना निवडणुका झाल्या. मगाशी सांगितलं, बाबाजीराव देखील म्हणाले अडीच वर्षानंतर मंत्रिपद मिळेल वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी जरतरच्या असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. पहिली गोष्ट, आपल्याकडे सर्वसामान्य कार्यकर्त्याची निवडणूक आता येणार आहे, पंचायत समिती येणार आहे, जिल्हा परिषद येणार आहे, नगरपंचायत येणार आहे, नगर परिषद येणार आहे. महायुती म्हणून आपण अबद्ध राहिलं पाहिजे. विनयजी, आपण आग्रह केला पाहिजे, कारण बाबाजीराव तुम्ही आज सदाबाईंचं आज काम असल्यामुळे ते इथं नाही, परंतु त्यांचाही आशीर्वाद या सगळ्या प्रक्रियेमध्ये खूप मोठ्या पद्धतीने होता पहिल्या दिवसापासून, कारण तेही इथले उमेदवारांचे हक्कदार होते, तरी देखील त्यांनी आपल्या पाठीशी ठाम भूमिका राहण्याचं काम केलं. त्यामुळे ह्या सगळ्यांनाही विचारात घेऊन आपण तरी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये महायुतीचा पॅटर्न राबवणं खूप गरजेचं आहे असं माझ्यासारख्याला वाटतं. आपण आग्रह सगळ्यांनी धरला पाहिजे. उमेदवार कोण काय, बाबाजीराव जरी बोलले, नाव जास्त घेतलं की समजून जायचं, धोका असतो कधी कधी. हा, त्यामुळे नाव घेतलं म्हणून कोणी खुशीत राहू नको. उदय, बाबाजीरावांनी आधीपासून तुला तयार करण्यासाठी कदाचित नाव घेतात ते, त्यांची सवय आहे ती. मलाही मंत्री होण्यासाठी असंच केलं नाही वाटतं. त्यामुळे आपल्याला एकच लक्षात घेतलं पाहिजे, आपला जो कोण उमेदवार असेल महायुतीचा, कोणी असेल, कारण शेवटी परिस्थिती काय असेल, कशा पद्धतीने असेल तुम्ही आम्ही सांगू शकणार. तो उमेदवार निवडून जसा आमदारकीच्या वेळी तुम्ही कुरबुर काय केलीच नाही, त्याच पद्धतीने न कुरबुर करता आपल्याला ते पुढे नेण्याचं काम करावं लागेल. आणि आपली नगर परिषद आणि नगरपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद जर आल्या तरच अडीच वर्षाची स्वप्न बघायला हरकत नाही असं माझं वाटतं. कारण शेवटी वरिष्ठांकडे अनेक कारणं असतात, त्यातलं एक महत्वाचं एक कारण असतं. त्यामुळे तुम्ही आम्ही ठरवलं पाहिजे की आपली एकजूट, एक संघट संघटितपणे आपण जर काम केलं ते सगळं शक्य आहे. ठीक आहे, प्रत्येक इलेक्शनची गणित वेगळी असतात. तुम्ही असं समजू नका हजार बाराशेचा मागे म्हणजे आपण शहरात काय मागे जाऊ. आपण त्यावरच्या वेगवेगळ्या पद्धतीने तिथं गोष्टी करत आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करू. ज्या ज्या ठिकाणी आपण मागे आहे तिथं आत्मचिंतन थोडंसं केलं पाहिजे. आपल्याही सर्व पुढाऱ्यांनी आपण मनात ठरवलं पाहिजे कुठे कमी पडलं, आपल्याला कोणाची गरज लागेल, आपल्याला काय करावं लागेल, काय केलं पाहिजे, काय चुकलं असेल, काय बा माझ्याकडून चुकलं असेल म्हणून मताचं असेल तर ह्याच्यामध्ये काय सुधारणा केलं पाहिजे. काही ठिकाणी माझ्या ठिकाणी मी पुढाऱ्याची होते आणि सगळ्यांची आपल्याला भोगावी केली पाहिजे. माझी एवढीच महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना नम्रतेची कळकळीची विनंती आहे, ज्याला कोणाकोणाला उभं राहायचं, कारण शेवटी इच्छा प्रत्येकाची असणार, त्याने आत्तापासून कामाला लागलं पाहिजे. किमान समोरचा विरोधक असला तरी, म्हणजे आपल्या पक्षातला जरी स्पर्धक असला तरी त्यालाही नमस्कार करण्याची भूमिका आपली ठेवली पाहिजे. आपलं होतं कसं, आपण त्याला बघत पण नाही आणि मला उमेदवारी फक्त हवी, पण निवडून पण येण्यासाठी आपल्याला ज्या गोष्टी करायला हव्यात त्या आतापासून जर तुम्ही एक संघटितपणे केलात तर आपल्याला यश शंभर टक्के मिळू शकेल. आज तुम्हाला वाटलं होतं का दोनशे अडतीस जागा महायुतीच्या येतील? इथं बसलेल्या प्रत्येकाला असं वाटायचं, अधूनमधून बाबांचाही मला फोन यायचा की काय होईल, सत्ता येईल की नाही येणार आहे, काय होणार, काय नक्की काय करूया आपण. म्हटलं काय नाही, सगळं हे होईल व्यवस्थित. कारण या राज्याचं नेतृत्व फडणवीस साहेब, दादा आणि एकनाथ शिंदे साहेब करत असताना या सगळ्या गोष्टी, जशी लाडकी बहीण आहे त्याच पद्धतीने मुलींचं शिक्षण आहे, अतिशय महत्वाकांक्षी अनेक निर्णय या सरकारने घेतले, त्याचा निश्चितपणे परिणाम होईल. आणि तुम्हाला सांगायला आनंद वाटेल, आमच्या राष्ट्रवादीमध्ये असताना सातशे दोनशे निवडून आले ते लाखा लाखांना. आमचा एक मित्र आहे, काळे काळे आमदार आहे, तो मागच्या वेळी सातशे मताने आला. आता काळे कोल्हे एक झालं तो एक लाखाला, तो फिरायला तिकडे गेला पण नाही, महिनाभर कुठेतरी फिरत बसला होता. नाही, हा देखील त्यांचा चांगल्या पद्धतीने झाला आणि एक दोनशे अडतीस लोक महायुतीची निवडून आली. हा विश्वास महाराष्ट्राने आपल्याला दिलेला आहे. कामं करत असताना आता सुरुवात आहे, पालकमंत्री लवकरात लवकर होतील. उदयजी सामंत साहेबांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्यामध्ये काम करत असताना आपली जबाबदारी, आपली कामं करत असताना आज सुदैवाने रवींद्र चव्हाण साहेबांवर पण देखील पक्षाच्या प्रभारी पदाची महाराष्ट्र राज्याची जबाबदारी कामं करता आली, ती करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. या कामाचा प्रयत्न झाला म्हणूनच आपल्याला चांगल्या पद्धतीने सपोर्टिंग भूमिका झाली. आज चिपळूण शहराला जर आपल्याला कायमस्वरूपी पूरमुक्तीतून करायची असेल, चिपळूण आहे, खेर्डी आहे, आजूबाजूची चार पाच गावं आहेत, तर आपल्याला काही उपाययोजनांच्या बाबतीत देखील समजून घेऊन तिथपर्यंत जावं लागेल. नुसतं व्हॉट्सअपवर बोललं म्हणजे कामं होतील अशातला समज कोणी घेऊ नये. आपल्याला खोलात जावं लागेल, तिथपर्यंत गेलो आपण तरच ह्या गोष्टी सुटणार. सुदैवाने या देशामध्ये आज आपले दोन खासदार तेवढ्याच ताकदीचे, नारायण राणे साहेबांसारखा खासदार आपल्या मतदारसंघाला लाभलेला, ज्यांनी या राज्याचं मुख्यमंत्रीपद भोगलं, पदी कमी कालावधीमध्ये खूप चांगलं काम केलं. कालच आमची दिशा समितीची बैठक होती, त्यामध्ये अनेक प्रश्न या जिल्ह्यातले सोडवण्याच्या दृष्टीने राणे साहेबांनी खूप आग्रहपूर्वक केले. त्याच पद्धतीने आपल्या मतदारसंघात नसला तरी आपला तालुका गुहागर, खेड, दापोली या मतदारसंघामध्ये रत्नागिरी जिल्ह्याला सुनीलजी तटकरे साहेबांसारखा खासदार आपल्याला मिळाला. त्यामुळे ह्या दोघांच्या मदतीने जे सेंट्रल गव्हर्नमेंटकडचे जे जे प्रश्न आपले आहेत ते ह्या दोघांच्या मदतीने आपल्याला सोडवावे लागले. आज आपल्याला माहिती आहे संगमेश्वर देवरुखमध्ये पर्यटनाला खूप मोठी चालना देण्याचं काम तिथे वेगवेगळ्या पद्धतीने करण्याची भूमिका आपण घेतो. या दहा तारखेला देखील पर्यटनाचा आराखडा बनवण्याची पूर्ण प्रमुख लोक अधिकारी आणि तिथले सरपंच आणि इतर जणांची बैठक आपण तिथे लावलेली की पर्यटनाचा एक कॉन्क्रीट प्लॅन केला, तयार केला आणि त्यासोबत जसं तिकडे महिपतगड आहे, मार्लेश्वर आहे, टिकलेश्वर आहे, कसबा आहे, शृंगारपूर आहे, असे अनेक ज्या स्थळं आहेत की ती पर्यटनाच्या माध्यमातून आज आपण चांगल्या पद्धतीने पुढे नेऊ शकतो. या पर्यटनाला चालना देण्याच्या दृष्टीने त्याचा कॉन्क्रीट आराखडा बनवायचा. चिपळूणमध्ये आपल्याला माहिती आहे परशुराम असेल, गोवळकोट असेल, वेगवेगळ्या ठिकाणची देवळं असतील, किल्ले असतील, ही जर आपण चांगली बनवू शकलो तर चिपळूणला देखील आर्थिक स्थैर्य देण्यासाठी शेवटी बाहेरून लोक आल्याशिवाय आपण काही घडवू शकत नाही आणि त्यामुळे ते करण्याचं काम आपल्याला खूप प्रामाणिकपणे करावं लागेल. आपल्या सरपंचांनाही जबाबदारी आहे की आपापल्या गावामधला आराखडा कशा पद्धतीने करता येईल आणि पुढे आपल्याला कसं नेता येईल, कारण शेवटी लोकांच्या हाताला काम देण्याची भूमिका आपल्याला ठेवावी लागणार आहे. आणि मला वाटतं आपल्याकडे पर्यटन, ग्रामीण पर्यटन, कृषी पर्यटन या सगळ्या गोष्टी जर आपण एकत्रितपणे केल्या तर त्याचा उपयोग खूप चांगल्या पद्धतीने. आज महिलांमध्ये आपल्याला माहिती आहे की दहा लाखाची सबसिडी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमांसाठी जिल्हा उद्योग केंद्राकडून आपण त्याचे वेगवेगळ्या गावामध्ये जर कॅम्प केले, जसं आपण एका बाजूला आपलं नेतृत्व गावागावात करायचं झालं तर नुसतं पुढारपण करून आपण कधीच उभे राहणार नाही. तर ह्या दृष्टीने प्रयत्न करण्यासाठी देखील कायमस्वरूपी आपण लक्ष देऊन हे काम करायचं आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या पाच वर्षामध्ये आदरणीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना महायुतीच्या माध्यमातून ही सर्व कामं मोठ्या ताकदीने करायची भूमिका आपण सगळ्यांनी घेऊया. या कामामध्ये पण आपण सगळ्यांनी लक्ष द्या. जेवढा वेळ देता येईल तेवढा या सगळ्यामध्ये आपण दिला तर आपण लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतो आणि ते पोहोचण्याचं काम केलं तर ज्या ज्या ठिकाणी आपण महायुती म्हणून जाऊ तिथे यश देण्याची भूमिका देखील लोक निश्चितपणे घेतात. कारण एक दीड वर्षाच्या महायुतीच्या दोन वर्षाच्या सरकारच्या कामामुळे दोनशे अडतीस आमदार जिथं सत्ता येईल की नाही अशी चिंता होती तिथं दोनशे अडतीस आमदार निवडून आलेले आहेत. हे देखील आपल्या डोळ्यासमोर ठेवणं गरजेचं आहे. आणि मला वाटते पुढच्या काळात हे चांगलं काम करत असताना जसं चिपळूण शहर आहे तसं आजूबाजूची गाव आहेत, दसपटी आहे, खोपळीचा परिसर आहे. खोपळीमध्ये काही प्रश्न शासकीय आहेत, काही धोरणं तिथली आहेत, काही तिथल्या पुनर्वसनाचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर अनवऱ्यासारख्या ठिकाणी सरकारी जागा मोठ्या प्रमाणात आहे. या जागेचा उपयोग जर चांगल्या पद्धतीने व्यवसाय उभारणी पासून वेगवेगळ्या गोष्टी करण्याकडे आपण केल्या तर त्याचाही उपयोग खूप चांगल्या पद्धतीने. आज चिपळूण शहरामध्ये अनेक तलाव आहेत. तलावांचं शहर म्हणून चिपळूण तलाव आपलं ओळखलं जातं. तुम्ही बघितलं नारायण तलावासारखा एक तलाव चांगल्या पद्धतीने केल्यानंतर एक आकर्षण वाढलं. बाकीचे तलाव देखील डेव्हलप करण्याची भूमिका वेगवेगळ्या टप्प्यावर घेतले. गांधारेश्वरला देखील दोन कोटीचा निधी मंजूर आहे, अजूनचा वाढीवचा निधी आपल्याला तिथं मंजूर करता येईल. गोवळकोट किल्ला देखील तेवढ्याच ताकदीने उभा. म्हणजे हे सगळं जर आपण करू शकलो तर व्यापारी वर्ग देखील चांगल्या पद्धतीने चिपळूणला बाजारपेठेला आपल्याला महत्व आणता येऊ शकतं. कारण आपण पुलाची व्याप्ती म्हणा किंवा ती इतकी लोकांमध्ये घाब-, घाबराट पसरवणं एवढं केलं की बाहेरून येणाऱ्या चिपळूणला पुरामुळे यायचं की नाही जायचं अशी भीती असतात. थोडासा पाऊस पडला, आम्ही मुंबईत असलो की म्हणणार जो तो विचारतो चिपळूण बुडणार आहे. मग ही जी आपली बॅड पब्लिसिटी आहे ती देखील रोखण्याचं काम आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी जे जे उपाय आहेत ते करण्याचा जसं आपण एक संघटितपणे बचाव समितीच्या माध्यमातून त्यावेळी काम केलं आणि त्या माध्यमातून आपल्याला एक चांगलं यश मिळालं, तसंच चिपळूण तालुक्याचा विकास करण्यासाठी देखील एक संघपणे, एकत्रितपणे, संघटितपणे सर्व जनता एकत्रित येऊन आपल्याला काही काम करणं आणि उपाययोजना करण्याची भूमिका आपण निश्चितपणे घेऊया. या सगळ्यामध्ये विकास कामाला निधी कमी पडणार नाही ही देखील खात्री मी देतो. झालेली कामं चांगल्या दर्जाची कशी होतील हाही विचार आपल्याला करावा लागेल, कारण काही वेळा कामं देखील आपल्याला चांगली करावी लागेल. चिपळूण शहराला ग्रॅव्हिटीची योजना आणली, तशीच सुरुवातीला पहिल्या टप्प्यात आपण कळकवणा, दादर, वालोटी आणि ओवळी या चार गावाची ग्रॅव्हिटीची योजना पहिले दीड लाख रुपये भरून आपण ट्रायल बेसवर वैयक्तिकरित्या भरून ती योजना आपण पुरी केली. मयूर घेतले इथे आहेत, त्यांना माहिती आहे. त्याचबरोबरीने अनेक गावं मुंड्यापासून ते सगळ्या जवळजवळ शंभर कोटीची पाणी योजना आपल्या वीस गावांमध्ये देखील मंजूर करून, त्यापैकी दसपटीतली चार पाच गावं शिल्लक आहेत, ती देखील येत्या काळात ग्रॅव्हिटीच्या योजना अंतर्गत आणण्याचा आपला मानस.
नजीकच्या काळात पाझर तलाव जास्त पद्धतीने या परिसरामध्ये व्हावेत या दृष्टीचं काम देखील आपल्याला करावं लागेल, कारण शेवटी गावागावामध्ये पाणी असणं खूप गरजेचं आहे. बी एस एन एल नेटवर्कचा देखील प्रश्न आहे. मी परवा दोन्ही खासदारांमधला ही विनंती केलेली आहे की ग्रामीण भागातील आपले खास जे जे टॉवर आहेत ते ते टॉवर अपडेट करणं आणि गावागावामध्ये चांगल्या पद्धतीची रेंज आणि इंटरनेट सुविधा उपलब्ध करून देणं आणि त्यासाठीचा खासदारांना मदत, त्यांचं सहकार्य घेऊन ते देखील काम करण्याचा आपला प्रयत्न. शहरामधली ग्राउंड विकसित करण्याचं काम करत असताना पवन तलावाला तिथे आता दशरथ वगैरे देखील क्रिकेट सीझन बॉल क्रिकेट आपल्यातून नष्ट झालं होतं, ते चालू करण्याची भूमिका घेतली. कबड्डी म्हणजे चिपळूणचं माहेरघर आहे, कबड्डीमध्ये पण आपली मुलं चांगली पुढे गेली पाहिजेत, त्यासाठी एखादी अकॅडमी करण्याच्या दृष्टीने तोही प्रयत्न, रेसिडेन्शियल अकॅडमी करण्याच्या प्रयत्नाने आपण काम करतो. ओंकार गोट.